Grammarly tone detector. Mails, text messages, WhatsApp messages या गोष्टींमुळे कम्युनिकेशन अगदी सोपं झालंय. पण तरी कधी तुमच्यासोबत असं झालंय की मेल पाठवल्यानंतर तुम्हाला हे समजावून सांगण्यासाठी फोन करावा लागला असेल की मी असभ्यतेने बोलू इच्छित नव्हतो, माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नाहीये. <laughs> जर तुमच्यासोबत असं झालं असेल तर लाज वाटण्यासारखं काहीच कारण नाही, कारण माझ्या बाबतीतही असं एकदा झालंय. मला यावरून एक गोष्ट कळली की कधी कधी आपण असं काही लिहितो जे खूप शार्प, ब्लंट आणि कॅज्युअल वाटू शकतं. आणि खरं तर मेसेजच्या साऊंड आणि टोनमुळे मेसेज वाचणाऱ्याला वाईट वाटू शकतं. म्हणूनच बहुतांश लोक थेट संवादावर विश्वास ठेवतात. पण ग्रामरली आपल्यासाठी एक उत्तम उपाय घेऊन आलंय. ग्रामरली प्लगइन सोबत आपण जेव्हा एखादा मेल ड्राफ्ट करता तेव्हा उजव्या बाजूला खाली कोपऱ्यात आपल्याला एक इमोजी दिसेल. जेव्हा तुम्ही कर्सर त्यावर घेऊन जाता तेव्हा तुमचं टेक्स्ट वाचण्यासाठी कसं असेल हे तुम्हाला तो सांगतो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॅनल दिसेल जो तुम्हाला तुमच्या मेलचा टोन सांगेल, जसं की ऑप्टिमिस्टिक, फ्रेंडली आणि कॉन्फिडंट आहे की वरीड, अँग्री आणि इन्फॉर्मल इत्यादी. आता तुमच्या ईमेलचा टोन समजल्यानंतर तुम्हाला जोवर योग्य टोन दाखवत नाही तोवर तुम्ही त्यात बदल करू शकता. मला खात्री आहे या फीचरमुळे भविष्यात तुमचा प्रत्येक मेल अचूक टोन कॅरी करेल.